आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबाजी फुले यांचा स्मृतिदिन आहे. बहुजन समाजाला शिक्षणाची दारं खुली करून देणारे महामानव आणि ज्यांनी मुलींचा शिक्षणाचा हक्क नाकारला होता, परंतु ज्या मुलींना शिकून आज जे आहे की अंतराळवीरापर्यंत जाण्यासाठी ज्यांनी ज्यांच्या प्रेरणेने मुली गेल्या, ते आज महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज स्मृतिदिन आहे. आणि या माध्यमातून आम्ही एकच संदेश या माध्यमातून देऊ इच्छितो की महात्मा फुलेंनी जे काम केलेलं आहे ते काम असंच अविरत चालू ठेवण्यासाठी सामाजिक समतेचा संदेश असेल, सामाजिक म्हणजे बंधुभावाचा असेल आणि धर्मनिरपेक्षतेचा असेल, हा संदेश तळागाळापर्यंत पोहोच पोहोचवण्यासाठी अविरत काम करू तर खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली दिली असं या ठिकाणी अर्थ.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आजच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही सर्वजण सर्वप्रथम त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या कार्यास, त्यांच्या बलिदानास प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. एखाद्या महापुरुषांनी, महापुरुष का होतात याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर सर्वात सर्वोत्कृष्ट उदाहरण महात्मा ज्योतिबा फुलेंचं देता येईल. कारण की चौफेर असं काम ज्या वेळेस रस्त्यावर बहुजनांना फिरणं सुद्धा मुश्किल होतं, अडचणीचं होतं. शिक्षणाची दारं सर्वांसाठी, मोजक्या वर्गासाठी फक्त खुली होती, बाकीच्या सर्वांसाठी बंद होती. अशा परिस्थितीमध्ये शिक्षणाची दारं सर्वांसाठी खुली करत असताना म महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी खुली करणारे हे महापुरुष आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून जे काही कामं होत गेली, करत गेले त्यांनी, तर एक उदाहरण द्यायचं झालं तर त्या काळी सतीची प्रथा होती. सती प्रथेच्या विरोधात ज्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांचा जे केशवपन केलं जायचं, त्या केशवपन केलं केलं जायचं त्यांना अनेक रूढी परंपरांच्या माध्यमातून त्यांचं त्यांच्यावर अन्याय व्हायचे. परंतु जगातला पहिला न्हाव्यांचा संप जो घडवून आणला तो महात्मा फुलेंनी घडवून आणलेला आहे. म्हणजे जर एखादी पूजा केली तर त्याची दक्षिणा विशिष्ट एक वर्गाला दिली जायची, परंतु त्याचं फक्त पुण्य त्यांनी वाटून घ्यायचे आणि त्याचं जे काही पाप कर्म म्हणून त्यांनी सांगितलं सांगितलं होतं ते कधी त्यांनी वाटून घेतलं नाही. तर महात्मा फुलेंनी त्या नाव्यांना सांगितलं की बाबा तुमच्या जे काही तुम्ही हे करताय म्हणजे केशोपन करताय महिलांचं, तर त्याच्यातून जर तुम्हाला दोन पैसे मिळत असतील परंतु महिलांचं केशोपन केलं तर त्याचं पाप बी तुम्हाला लागणार आहे. तर ह्याची जाणीव करून दिल्यामुळं जगातला पहिला नाव्याचा संप महात्मा फुलेंनी घडवून आणला आणि त्यावेळेसपासून केशवपनाची पद्धत महात्मा फुलेंनी बंद केली. तेच नाही तर विधवाचा पुनर्विवाह करण्यासंदर्भात महात्मा फुलेंनी काम केलेलं आहे. त्या ज्या काही विधवा आहेत, सवर्णातील विधवा आहेत, त्या विधवांचं त्यांच्या विधवा विधवा झाल्यानंतर त्यांचा बाळंतपण जे काही महात्मा फुलेंनी घडवून आणले, तर त्या म्हणजे स्त्रियांसाठी जर कोणी खरा मुक्तीदाता असेल तर ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आहेत, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि छत्रपती शिवरायांचा शिव पोवाडा असेल, महात्मा फुले एका ठिकाणी म्हणतात की ज्या ग्रंथामुळं स्त्रिया शूद्र आहेत असं समजलं जातं, बहुजन समाज शूद्र आहे असं समजलं जातं, तो ग्रंथ जाळा असं ज्या महात्मा फुलेंनी मनुस्मृतीबद्दल उल्लेख केलेला आहे, तर त्यांच्या शिष्याने बाबासाहेबांनी तो ग्रंथ जाळून त्या महात्मा फुलेंचं एक कार्य पुढे नेण्याचं काम केलं आणि संविधानातून महात्मा फुलेंचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी सत्यात उतरून संविधानाच्या माध्यमातून अंमलबजावणी करण्यासाठी एक कायदाच बाबासाहेबांनी करून ठेवलेला आहे. अशा या महापुरुषांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण त्यांच्या कार्याचा सतत एक प्रचार प्रसार करत राहू ही एक या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि आपण ते करत राहू ही एक इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली महात्मा फुलेंच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम करतो.
ओबीसी विरोधी एकच.
आज अ, महात्मा ज्योतिबा फुले फुले यांचा स्मृती दिन आहे. त्यानिमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व विनम्र अभिवादन. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाईंनी बहुजन समाजासाठी खूप मोठे कार्य करून ठेवलेलं आहे. न पिढ्या न पिढ्या हे एक नाव कोरलं गेलेलं आहे त्यांचं. की छत्रपती शिवरायांची जर समाधी कुणी शोधून काढली असेल तर ते त्याच्या मागं फक्त आणि फक्त महात्मा ज्योतिबा फुले आहेत. हे कार्य जन्मोजन्मी हे संबंध बहुजन समाज विसरणार नाही. त्यांच्यामुळे आज छत्रपती शिवराय हे आपल्या मना मनात बसलेले आहे. त्याच्यामुळे आज या कवी या दिनी त्यांना मी विनम्र अभिवादन करतो.